नुकतेच केंद्रातील सरकारने वन नेशन वन इलेक्शन हा निर्णय घेतला असल्याने या निर्णयाला सर्वसाधारण जनतेमधून विरोध होत असल्याने या निर्णयाचे सामाजिक कार्यकर्त्या शकीला पठाण यांनी देखील विरोध केला असून वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरण्याची तयारी त्यांनी दाखविली आहे.
एक देश एक निवडणूक या नवीन मंजूर झालेल्या नियम व नियम आणि एक मी समाजसेविका म्हणून म्हणून माझा या निर्णयाला विरोध आहे.
म्हणणं काय?
कारण त्याचं कारण असं आहे की केंद्रात जे भाजपा सरकार आहे हे हुकुमशाही सारखे वागत आहे आणि त्यांना वाटते तेच नियम कायदा बनवत आहेत. सुरुवातीला पेपरलेस निवडणूक घोषण घोषणा केली होती. सुरुवातीला जेव्हा निवडणूक होत होत्या तेव्हा ते पेपरलेस घोषित करत होते किंवा झाली होती. मग नंतर आली ई व्ही एम मशीन, बरोबर. मग त्या मशीनद्वारे निवडणूक घेण्यात आली. आल्यानंतर निर्णय संपूर्ण भारतामध्ये वादग्रस्त ठरला होता आणि या सरकार विरोधी पक्षाचे जे खासदार व सर्व सामान्य जनतेला विश्वासात न घेता आपला निर्णय लादत आहे.
मॅडम
बरोबर आहे ना, हुकुमशाही झाली ना. मग ह्यांनी जनतेला आपल्या विश्वासात न घेता काल हा निर्णय म्हणजे त्यांनी जाहीर केलाय.
जाहीर केलं,
मग ह्याचा अर्थ हुकुमशाही झाली ना. त्यांनी जनतेला आपल्या भरोसा विश्वासात घेतलं नाही आणि त्यांनी तो मंजूर बी करून टाकला.
विश्वासात घ्यायला पाहिजे. मग तुम्हाला असं वाटतं का यावर यांनी जनतेतून मतं मागवायला पाहिजे होती, ज्यांचे जनजागृती करायला पाहिजे होती, असं वाटतंय का?
बरोबर आहे ना. ह्यांनी बघा आता एक कायदा वक्फ बोर्डचं चालू आहे है ना, तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला काय करा म्हणे, एक स्कॅनर आहे आणि त्या स्कॅनरचं काय करा म्हणे, आम्हाला म तुमचे मत पाठवा, बरोबर.
बरोबर.
मग आता दोन्ही समाजामध्ये त्याचं मत चालू आहे, हिंदू बी देतोय आणि मुस्लिम बी देतोय. तसं ह्यांनी हा कायदा मंजूर करण्याच्या अगोदर आमच्या जनतेला वोट किंवा किंवा स्कॅनर किंवा असं अगोदर आम्हाला सांगितलं का की आम्हाला तुमचे वोटे म्हणजे एक एक हे द्या म्हणून तुमचा निर्णय द्या, सूचना द्या किंवा तुमच्या आम्हाला माहिती द्या किंवा आम्हाला सांगा, कळवा, असं केलंय का?
मग सूचना.
हा नूर निर्णय हा निर्णय तर खूप चुकीचा आहे आणि हा मला तर तो नामंजूर आहे आणि मी त्याला विरोध करते, कारण मी एक समाजसेविक असल्यामुळे माझा तर त्याला हंड्रेड पर्सेंट शंभर टक्के विरोध आहे.